गुड इव्हनिंग मित्रांनो. आजचं मार्केट तुम्ही बघितलं असेल. आपला 910चा पहिला रेजिस्टन्स होता, त्याच्यावरती bank nifty sorry nifty गेली, पण 940-45च्या जवळ हाय मारून नंतर पुन्हा तिथनं प्रॉफिट बुकिंग बघायला मिळाली. मी कालही बोललो होतो तुम्हाला की nifty जर 910च्या वरती होल्ड केली तर आपल्याला फर्दर लेवल बघायला मिळेल. पण nifty ने 940, 42, 45 पर्यंत गेली आणि तिथनं परत प्रेशर माउंट झालं आणि nifty खाली आली. आता nifty खाली कुठपर्यंत आली बघा. nifty खाली आली एक्झॅक्ट 50 डे एक्सपोनेन्शियल मुव्हिंग ॲव्हरेजपर्यंत. पुन्हा कालचा पण लो तोच होता आणि आजचा सुद्धा लो तोच होता. तर बघा, आता आज 10 डिसेंबर 2025, आजचा सगळ्यात मोठा इव्हेंट जर कुठला म्हटलं तर US Fed set to deliver third straight rate cut today, but all eyes on cues for 2026 policy path. Hawkish rate cut आहे, पण पुढच्या वर्षी रेट कट किती होतील याच्यामध्ये अजून संभ्रम आहे. तर आज रेट कट होईल असं ते म्हणतायत, तर पूर्ण जगाच्या मार्केटच्या नजरा किंवा सगळ्यात संपूर्ण जगाच्या नजर सध्या एकाच न्यूजवरती, ते म्हणजे US Fed cut, USच्या फेड पॉलिसीवर. तर बघूया, रात्री 12 वाजता येणार, आपल्याला जागायची गरज नाही, कारण जागून काहीच फायदा नाही आहे. आपण तसे ट्रेड घेऊ शकणार नाही आहे. तर एक उद्या दोनच गोष्टी होतील ज्या आपल्या हातात नाही, एक तर गॅप अप किंवा गॅप डाऊन. हा जागतिक इव्हेंट आहे, कारण सगळ्या मार्केटच्या नजरा तिकडेच लागलेल्या आहेत. ओके, तर आज खूप सावध पवित्रा घेताना आजही FIIsने तेच केलंय जे आतापर्यंत करतायत मागच्या 5 महिन्यापासून. FIIsने काय केलं बघा, तुम्ही बघू शकता. आज FIIsने 10 डिसेंबर बघा, आज FIIsने 1651 रुपयांची सेलिंग केली आणि आपले DIIs आपल्या घरचे 3752 रुपयांची त्यांनी बाईंग केली आहे कॅश मार्केटमध्ये. ओके, तर याच्यावरनं काय होतं की DIIs bye करतायत, पण शेवटी FIIsची सेलिंग जी आहे ती कुठेतरी या गोष्टीवरती हावी होतीये, कमजोर पडतंय आपली बाईंग आणि त्यांची सेलिंग खूप जास्त होती. तर बघा ना तुम्ही, जास्त नाही, 8 ट्रेडिंग सेशन झालेत फक्त 8 ट्रेडिंग सेशनमध्ये त्यांनी जवळजवळ 16,500 करोडचा माल विकलेला आहे कॅशमध्ये FIIs. आता त्यांची क्रिसमस पण आली आहे 15 दिवसावर, 10 दिवसांनी ते सुट्टीवर जातील. तर बघूया कसं मार्केट रिॲक्ट करतं. आता दुसरी जी न्यूज होती बघा, ती एक महत्वाची न्यूज आहे. आता बघा, 3 दिवसीय बैठक होती काल. अमेरिकेचे जे ट्रेड डील संदर्भात चर्चा करणारी जी समिती होती त्यांचे मेंबर्स काल संध्याकाळी इथं आलेले आहेत, त्यांच्यासोबत चर्चा चालू आहे. आणि आपले गोयल सर जे आहेत, पियुष गोयल सर, त्यांनी सांगितलं आहे की आपण हाच प्रयत्न करतोय की आपल्यावरती terif 50% लागू नये, तो कमी करण्यात यावा आणि त्याच्यावरती चर्चा चालू आहे. त्याचा आउटकम उद्या संध्याकाळी किंवा परवा सकाळपर्यंत आपल्याला कळेलच, म्हणजे शुक्रवारी सकाळपर्यंत कळेल. तर ही एक महत्त्वाची न्यूज होती की ट्रेड डीलवरती पॉझिटिव्ह चर्चा चालू आहे. त्याच्यानंतर तिसरी न्यूज ही काल आली होती, पण तिचं महत्त्व आजही होतं. बघा, trump साहेबांनी काय केलं की तिथल्या अमेरिकन जे शेतकरी आहेत त्यांच्यासाठी $12 बिलियन त्यांनी एक राहत पॅकेज, ज्याला म्हणतो आपण मदतीचा पॅकेज, जाहीर केला. आणि तिथल्या फार्मर्सनी काही कंप्लेंट केल्या होत्या की भारतातून जो राईस येतोय तर तो भारत आपल्याकडे डंप करतोय. डंपचा अर्थ तुम्हाला कळत असेल, म्हणजे तिथला खराब राईस आपल्याकडे येतोय. तर त्याच्यामुळे मग trump साहेबांनी काय केलं, चिडून त्याच्यावरती terif लावायची धमकी दिली आहे. आता ही धमकी एका सत्यात उतरती ते बघूया. त्यामुळे काल जे होते तर KPR mill सारखे, LT foods सारखे जे राईस एक्सपोर्टर्स आहेत, ज्या राईस मिल कंपन्या आहेत, तर त्यांचे शेअर्स गडगडले. ओके, त्याचा काही परिणाम आजही होता. ओके, तर चला आता बघूया आपण. आता उद्या बघा, उद्या काय आहे? उद्या आहे गुरुवार. उद्या गुरुवार आहे आणि उद्या आहे sensex ची एक्सपायरी. ओके, sensex च्या एक्सपायरीचा परिणाम जो आहे तो ऑब्वियस इतर मार्केटवर पण होतो, पण उद्या महत्वाची न्यूज जी आहे ती हीच आहे terif. Terif आणि जे US फेडचे रेट कट पॉलिसी आहे ती. बघा, आता जर कोणी आपल्या प्रेक्षक, आपले जे दर्शक आहेत, जे आपल्या यूट्यूबचे सबस्क्रायबर आहेत, त्यांच्यापैकी जर कुणी sensex च्या एक्सपायरीमध्ये काम करत असतील ऑप्शन थ्रू, तर sensex ला बघा पहिला जो रेजिस्टन्स आहे तो आहे 84,570. तो जर क्रॉस करून होल्ड केलं तर तुम्हाला 84,730 पर्यंत sensex जाताना दिसेल. आणि जर 570 ची लेवल क्रॉस नाही केली तर तिथे तुम्हाला पुन्हा प्रॉफिट बुकिंग बघायला मिळू शकते. उद्या sensex ला पहिला सपोर्ट जर कुठला असेल तर तो आहे 84,210 आणि तो जर होल्ड केला तर पुन्हा पुलबॅक येईल. जर तो ब्रेक केला तर खाली दुसरा सपोर्ट आहे 83,970. या लेवल sensex मध्ये मार्क करून घ्या. ओके, त्यानंतर बघा आपण येऊया bank nifty वरती. बघा bank nifty मध्ये पण सेम होतं. आपले सपोर्ट रेजिस्टन्स कसे काम करतात हे तुम्ही बघितलं. रेजिस्टन्सच्या वरती होल्ड नाही केलं. ओके, रेजिस्टन्सच्या वरती bank nifty ने सुद्धा होल्ड नाही केलं, वरतून प्रॉफिट बुकिंग सुरू झाली, सेलिंग प्रेशर माउंट होत गेलं. आणि मी तुम्हाला बोललो होतो की 59,055 जे आहे तर तो 50 टेम आहे, तर तो सुद्धा bank nifty ने तोडला आणि खाली लो बनवला 58,853.
ओके, आता बघा उद्यासाठी काय करेल, इथं उद्या गॅप डाऊन किंवा गॅप अप, तर एक टेक्निकल ज्या लेवल आहेत ते आपण नोट डाऊन करून घेऊ. बाकी मार्केटला उद्या जे करायचं मार्केट तेच करणार आहे. ओके, तर बघा उद्या बँक nifty ला कुठला सपोर्ट असेल तर तो आजही जो काल जो दिलेला होता तो सपोर्ट आहे 58,780 पहिला सपोर्ट आहे. जर हा होल्ड केला तर तुम्हाला bank nifty इथनं पुल बॅक देऊन वरती जाताना दिसेल, पण हा ब्रेक केला तर 58,610 हा महत्वाचा सपोर्ट आहे, 58,610. ओके, त्याच्यानंतर bank nifty ला उद्या रेजिस्टन्स कोणता आहे? bank nifty ला उद्या पहिला रेजिस्टन्स आहे 59,150, 59,150 हा इम्पॉर्टंट सपोर्ट रेजिस्टन्स आहे. हा रेजिस्टन्स जर bank nifty ने होल्ड केला तर वरती तुम्हाला 59,350 या लेवलपर्यंत bank nifty जाताना दिसेल. जर 150 हा जर रिजेक्ट केला पुन्हा प्रॉफिट बुकिंग दिसायला हा सुरू होईल, जशी आज दिसली. आता येऊया मेन आपली मार्केटची जान nifty. ओके, आता बघा nifty, बघा nifty चा सेम मी तुम्हाला जे बोललो होतो 910चा आपला पहिला रेजिस्टन्स होता, क्रॉस केला वरती, जास्त नाही 35 पॉईंट वरती गेली, 37 पॉईंट 947. तिथून सेलिंग प्रेशर माउंट झालं, प्रॉफिट बुकिंग सुरू झाली आणि सरळ खाली 200 पॉईंट खाली 734चा लो. 729.30ला काय बरं nifty मध्ये, मी कालही बोललो होतो 50 डे एक्सपोनेन्शियल मुव्हिंग ॲव्हरेज, आजही त्याच्यात सपोर्ट घेतला. हा 800च्या खाली बंद झाली आहे, पण आता आजच्या मेन इव्हेंटमुळे उद्या बघूया गॅप अप किंवा गॅप डाऊन, बघूया कसं ओपन होतंय. तर nifty ला उद्या पहिला सपोर्ट आहे 690, 25,690. इथनं जर सपोर्ट घेतला तर पुल बॅक बघायला मिळेल, जर हा तोडला तर 25,620 हा दुसरा सपोर्ट आहे. रेजिस्टन्स कुठे आहे nifty ला उद्याच्या ट्रेडिंग सेशनसाठी? 25,820 हा पहिला रेजिस्टन्स आहे, क्रॉस करून होल्ड केलं 25,890 हा दुसरा रेजिस्टन्स. बघा मित्रांनो, रोज आपण ट्रेड केलाच पाहिजे असं महत्वाचं नाहीये, हे इम्पॉर्टंट नाही. एखादा दिवस आपला नसतो, त्यामुळे आपण रोज ट्रेड केला पाहिजे असं काही गरजेचं नाहीये. जो दिवस आपला नाही ना तो सोडून द्यायचा आपण, कारण कधी कधी काय होतं ना, असं जर आपण सोडून दिलं ना तर आपलं कॅपिटल वाचतं ना, हा जो लॉस होतोय ना तर तो होणार नाही. आता बघा तुम्ही जर बघितलं असेल ना तर तुम्ही इथून बघा, आता जर 3 तारखेपासून आपण जर बघितलं बुधवारपासून मागच्या वीकच्या, तर मार्केट खाली पडलं, मी विकलं, तर दुसऱ्या दिवशी गुरुवारी मार्केट वरती गेलं, बरोबर आहे. नंतर मी पुन्हा बाय केलं, थोडंसं वरती गेलं, मला वाटलं अजून वरती जाईल, तर मी अजून बाय केलं, तर सोमवारी मार्केट खाली आलं.
ओके, तर हे जे मार्केट आहे ना या हिशोबाने चालू आहे सध्या. त्याच्यामुळे एखाद्या दिवशी जर आपला ट्रेड बनत नसेल तर हरकत नाही, तो दिवस सोडून द्या, काही प्रॉब्लेम नाही आहे. कारण कसं आहे ना, कॅपिटल वाचवणं हा सुद्धा खूप मोठा प्रॉफिट आहे मित्रांनो. तुमचं कॅपिटल वाचलं तर तुम्ही जिवंत राहाल ट्रेडिंग करण्यासाठी, म्हणजे मार्केटमध्ये. कारण कॅपिटलच लागतो ना, कॅपिटल संपलं की ट्रेडिंग करणारा व्यक्ती मेला. आणि उगाच लॉस करून घेऊ नका. उद्या मार्केट गॅप अप ओपन झालं तर एक रिस्क नक्की आहे, गॅप अप ओपन होईल, पण त्या गॅप अप ओपनला चेस करायचा प्रयत्न करू नका. तिथे बघा मार्केट सेटल उद्या, कारण मला असं वाटतंय, माझा अभ्यासही सांगतोय, गॅप अप जर ओपन झालं तर तिथनं तुम्हाला पुन्हा प्रॉफिट बुकिंग लगेच पाहायला मिळेल. आणि जर गॅप डाऊन झालं तर गॅप डाऊनमध्ये सुद्धा निगेटिव्ह बसू नका, थोडं मार्केट आधी सेटल होऊ द्या. कारण जर गॅप डाऊन ओपन झालं, जर nifty 25,700च्या खाली घसरली ना, तर कदाचित काय 80% चान्सेस आहे की nifty ला खाली 450 पर्यंत कुठला सपोर्ट नाही आहे. मेजर जर बघायला गेलं तर 450 पर्यंत खाली nifty मग येण्याचे जे दरवाजे ते ओपन होऊन जाईल. तर मित्रांनो, आशा करतो की मी आपल्याला जी दिलेली माहिती आहे ती आपल्याला आवडली असेल. जर आपल्याला ही माहिती आवडली असेल तर अशाच रोज नवनवीन माहितीसाठी, डेली अपडेटसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला रोजचे डेली अपडेट्स मार्केटबद्दलचे न्यूज, डेली लेवल्स तुमच्यापर्यंत नियमित पोहोचत राहतील. जास्तीत जास्त मराठी बांधवांपर्यंत शेअर करण्यासाठी मदत करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.